नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, जालना असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता यानंतर तुरीचे बाजारभाव कसे असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. आजचा बाजारभाव जर बघितला तर जालनामध्ये 6800 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून बघितला तूर मार्केट थोडंसं थंडावलेलं होतं, परंतु आता मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण का मार्केटमध्ये तुरीचा शॉर्टेज आता मोठा येणार आहे. चला तर जाणून घेऊया अशा परिस्थितीमध्ये तुरीचा कसा बाजारभावाचा ट्रेंड असणार आहे, सरासरी दर काय असणार आहे, सर्वात कमी बाजारभाव काय असेल आणि सर्वाधिक बाजारभाव काय असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला तुम्ही आत्ताही नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर मात्र करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आजचा तूर मार्केट रेट, लेटेस्ट तूर मार्केटचा बाजारभाव. वाशिम मार्केट 590 क्विंटल अवकले 5900 ते 6570 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम तूर मार्केटचा आजचा दर 59 ते 65.7 रुपये वाशिम या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा रेट आहे. त्याचबरोबर लातूर मार्केट 393 क्विंटल अवकले 6000 ते 6650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 60 ते 66.5 रुपये लातूर या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट आहे. अमरावती 1093 क्विंटल अवकले 6000 ते 6390 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 60 ते 63.9 रुपये अमरावती तूर मार्केटचे latest updated rate. Akola market 730 quintal अवकले 6000 ते 6550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 60 ते 65.5 रुपये अकोला तूर मार्केटचा रेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर मार्केट बुलढाणा मार्केट 680 क्विंटल अवकले 6000 ते 6490 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बुलढाणा मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 64.9 रुपये बुलढाणा या ठिकाणचा बाजारभाव. JalanaMarket 690 क्विंटल अवकले 5900 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केटमध्ये सरासरी दर 59 ते 68 रुपयापर्यंत बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला 6400 ते 600 रुपये, छत्रपती संभाजीनगर 6100, जालना 6500, लातूर 6600, नागपूर 6200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. वर्धा 6400, यवतमाळ 6000, छत्रपती संभाजीनगर 6200, अमरावती 6200 पर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.